तेव्हा त्यांनी राजकारणावरती कधीच कमवलेलं नाही, त्याची कधी गरज नव्हती, त्याची गरज आज पण नाहीये. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि या प्रेमाने सर्व काही ठीक आहे. पण आज आम्ही ह्या मैदानात उतरलो आहोत तर आमच्या जनतेसाठी. आपली ही जी लढाई आहे ही आपल्या विकासाची लढाई आहे, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि मी सर्वांना सांगेन की ही जी संधी आपल्याला आता आली आहे ही परत कधीच येऊ शकणार नाही. मी सर्वांना एकच विनंती करेल, तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीचा विचार करा आणि सुरेश भैया नागरेंना साथ द्या. कालच एक उमेदवार म्हणत होते की आमच्याकडे पैसे खूप आहेत. मी त्यांना आज सांगू इच्छिते की कुणाचे पैसे किती आहेत आणि कुणाकडे आज पण उधारीनी आहेत याचा आपण नाही बोललो तर बरं आहे. माझ्या पूर्ण तालुक्याला, माझ्या जनतेला सर्व माहिती आहे की राजकारणावरती या दोन्ही उमेदवारांनी नेहमी त्यांचे खिशे भरलेत. आमचा जो पैसा आहे तो माझ्या सासऱ्यांच्या